इसे समझो न रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, एक हजारों में मेरी बहना है. ला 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 ला. झालं बे रक्षाबंधन. अरे मी तर झोपेलच हा. माय बाई, सगळे कामं धंदे राहिले. आता रक्षाबंधन आहे, कसं जाग नाही आला व. सविता उठली का काय माहीत. चिंट्याची बाबा जा बरं भाजीपाला आणा बरं. अ चिंट्याची बाबा उठा बरं लवकर. शांती झोपू दे मला. अरे पाहुणे येतात ना घरी जेवण करायसाठी, स्वयंपाक राहिला सगळं राहिलं, उठा बरं लवकर. सविता, आई उठल्या वाटते आता. आई काय झालं? सविता आवाज नाही दिला तुम्हाला, पाणी किती उशीर झाला. काढली का दारात रांगोळी येते? हा बाई केलं मी सगळं. तुम्ही आंघोळ करा, तयारी करा, बाबाला भाजीपाला आणायला पाठवा. राजाजी दुकानात गेले. ठीक आहे सविता. पाय माणसाने म्हणाले उठा भाजीपाला आणा, रिंकू येईन, जवळ बुवा येतीन. चिंत्याचे बाबा उठा ना. अरे बापरे, शांती निघाला का दिवस? जा राजाच्या दुकानातून भाजीपाला घेऊन ये, मस्त आपण बिट्ट्या करू. शांती सर्व सांगितलं ना जेवण करायसाठी? सर्वेले म्हणजे झाबरून सांगितलं, रिंकू, जवळ बुवा, त्याचे सासू सासरे, अजून कोण आहे? असा राग आला शांतीमध्ये तू, अजून कोणी नाही झाले राखी बांधणारे. माई बहीण शकुनाबाई तिने नाही बोलावलं काय? चिंट्याचे बाबा ते तुमचं काम आहे, ते मला नका सांगू. तुम्ही त्याच्या घरी चालले जाता, डबा घेऊन जाता लागला तर बस. नाही शांती, माया बहिणीले मी माझ्या घरीच बोलावीन राखी बांधायला. तू हाव म्हण की नाही म्हण, माई बहीण हमेशा माझ्या घरी येते ना, माझ्याच घरी बोलावीन मी. चिंट्याचे बाबा आज सणावाराचा दिवस आहे, आज काही तमाशा करू नका तुम्ही, तुम्हाला सांगतो. आणि तुमच्या बहिणीला काही घरी बोलू नका, वाटल्यास तुम्ही दिवसभर त्याच्या घरी जा. तुमची बहीण आली तुम्हाला माहित आहे घरी तमाशे होतात बरं, लक्षात ठेवा तुम्ही. असं समजू नका तुम्ही तुम्हाला घरात घेतलं म्हणजे माफ केलं असेल, अजिबात नाही.
शांती, माझ्या बहिणीला येऊ देत नाही ना तर माझ्या घरांदी, तर भावाला बी नाही येऊ देत नाही माझ्या घरांदी. झालं हिसाब बराबर सगळा. कोण अडवते माझ्या भावाले घरात यायचं मी पाहतो. अरे बापरे, अजूनही मस्ती गेली नाही, मस्ती जायले. मॅ रस्ता दाखवला झाबरूले जेवायला सांगायचा की बा शकुना पहिले बोलावी नशा निमित्तानं. शकुना पहिले मी तोंड मारून बसलो. सांग. नाही नाही, भाजीपाला आणतो, शकुनाबाईच्या घरी जातो, तिने बी म्हणतो चल माझ्या घरी जेवण करायला. बिट्टा करते शांती, पाहतो शांती काय करते तर. अशानं तर अशीच पाहिन. नाही आणू नका बहीणले, नाही बोलू नका बहीणले. कोणाच्या घरी जाईन नाही बहीण मग? माय बाई केलं हो सवितानं, रांगोळी काढली, दिवा लावला तुळशीजवळ. नाही नाही केलं. चल आता या माणसाच्या भरोसा राहिले पुरत नाही. राजाला फोन करतो, तूच भाजीपाला घेऊन ये म्हणतो. लवकर लवकर भाजीपाला कापतो, त्याच्या पहिले रिंकूले फोन लावून देतो, यो निघाले का म्हणून. हॅलो रिंकू बेटा, निघाली का तू? नाही नाही, वेळ आहे ना अजून, माझ्या सासू सासऱ्याला स्वयंपाक करून घेतो मग येतो. नाही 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 रिंकू, तुला काल सांगितलं ना मी सर्वचे सर्व जेवण करायला या म्हणून, मी बिट्ट्या करून राहिली ना. ठीक आहे आई, सांगतो मग मी आईले. ठेव ठेव रिंकू, मग लिहा मग लवकर. माणूस काय गंमतच पाहिजे, भाजीपाला आणून द्या आणून द्या म्हणून राहिली, पण गोष्ट नाही घेत. शांती थांब, शांती थांब, शांती, मी चाललो भाजीपाला आणायला आणि तिकडून तिकडून शकुनाबाईच्या घरी जातो, ते बी सांगतो सगळ्याला जेवण करायला. चिंताजी बाबा, तुम्हाला समजून नाही राहिलं काय? रिंकू तिचे सासू सासरे सर्वजण घेऊन राहिले आणि स्वयंपाक करायला कोणी नाही एवढं. अजून तुम्ही त्याला सांगून राहिले एवढा जणीचा स्वयंपाक कोण करीन? शांती, एक काम करतो मग मी झाबरूला बी सांगून देतो काही येऊ नका म्हणून जेवण करायला, शांतीच त्या घरी राखी बांधायला येते बस. कसं समजते शांती स्वतःच, असं दुसऱ्याला समजलं पाहिजे तुला. चिंताजी बाबा, आणि बोलवा तुम्ही आता. आता फक्त काही तमाशे होऊ द्या, तुमच्या हकालपट्टी हमेशासाठी होऊन जाईन, लक्षात ठेवा तुम्ही. जिंदगीभर मागत आहे माय, असा नवरा भेटला की देवा आयुष्यभर टेन्शन आहे डोक्याले. जाऊ दे आता, येऊ दे, काय करतं तमाशा करतं घरांदी. सविताले सांगतो. झोपेतून उठली, किती फ्रेश मूड होतं. किती दिवसापासून, आठ दिवसापासून रक्षाबंधन आहे रक्षाबंधन आहे. झोपेत आहे मले, स्वप्नात आहे मला रक्षाबंधनच दिसलं. सांग, हा माणूस दिसे दिसे तर झाला बी मूड खराब. बरं झालं गिफ्ट पॅकिंग करून घेतली. तसे कधी कानातले दिले असते शांताबाईले सोन्याचे, माधुरीने माया भांडण केलं असतं माझ्यासोबत. आता असं तरी वाटते याच्यांदी काहीतरी अशीन.
झाबरूजी, हे काय आणलं तुम्ही? माधुरी, काहीतरी गिफ्ट पाहिजे, चांगलं दिसते म्हणून आणलं मी हे. कोण तुम्ही तर म्हणा मी पाचशे रुपयाची साडी घेतो, याच्यामध्ये काय आणलं तुम्ही? याच्यानी शंभर रुपयाचं ते काहीतरी असते की नाही किचन मधलं, काय म्हणतात त्याला, तर ते आणलं माधुरी. म्हणजे नाव माहित नाही का तुम्हाला काय आणलं तर? अरे माधुरी, आजकालचे नाव काही आठवण राहतात काय आपल्याला? तू सांग. जाऊ दे ना, दोनशे रुपयाची गोष्ट. आपली लक्ष्मी कुठे गेली? बोलाव ना तिले बी. झाली का ती तयारी? थांबा, बोलावतो तिले मी. अरे बापरे, शांताबाईला सांगा लागेल. शांताबाई आमच्यासमोर खोलू नको हे, आम्ही गेल्यावर खोलजो सगळ्याचे चोरून. मस्त शांताबाईसाठी दोन ग्रॅमचे कानातले घेतले मी सोन्याचे, वीस हजाराचे, सगळ्याच्या चोरून. मग लहानपणापासून वागवलं मला माझ्या बहिणीनं. फक्त मला हे गिफ्ट बरोबर ठेवा लागेल, जपू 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 शांताबाईजवळ जाईपर्यंत. अरे शांताराम भाऊ, भाजीपाला घ्यायला आले काय? हो ना पुष्पाबाई, भाजीपाला घेतो, शकुनाबाईच्या घरी जातो. आज रक्षाबंधनचा मोठा कार्यक्रम आहे ना आमच्या घरी. सांगितलं मला शांताबाईनं कालच. मी पण राख्या घ्यायला चालली, रक्षाबंधन चालली ना भावाला राख्या बांधण्यासाठी. हा पुष्पाबाई, वर्षातून एकदा सण येते, रक्षाबंधन करावंच लागते. चला मग येतो शांताराम भाऊ. माझ्या बहिणीले भावाले सगळ्याले सांगतो बरं मी, आज माझ्या घरी जेवण करायला तुम्हाला, आणि मस्त शांताबाई सर्वांना राखी बांधणार आहे. आजपासून शांताबाईले सर्वजण साथ द्या. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकरात लवकर वाढले पाहिजे. हम्म चला मग एकदा शांताबाईच्या परिवाराकडून सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मस्त बिट्टेचा कार्यक्रम आहे, सर्वजण जेवण करायला या. शांताबाई आहे काय घरी? शांताबाई? अरे शेवंता मावशी. शांती, ते सांगितलं का शांताराम भाऊले स्वयंपाकाले बोलावलं म्हणून? नाही शेवंता मावशी, मी नाही सांगितलं. कोण? चिंत्याच्या बाबांनी सांगितलं का तुम्हाला? हा शांती, शांताराम भाऊ भेटले होते, जा म्हणत शांतीला स्वयंपाक करू लागा, कार्यक्रम आहे म्हणते मोठा त्या घरी. हा शेवंता मावशी, बरं झालं आली. चल बिट्टेचा कार्यक्रम करू म्हटलं, दहा पंधरा जण होतात सगळेजण. चल शेवंता मावशी. पाहून घे, चिंत्याचा बाप बरोबर बहीण येते ना, बहीणचं घर येते जेवण करायला, काही ना काही रस्ता काढतात का नाही पाहून घे. शकुनाबाई आहे का घरी? शकुनाबाई काय झालं शांताराम मामा? आई तर आताच गेल्या. पप्पू नाही? आई गेले? पप्पू कुठे गेले? गेले ते गाव सोडून तुमच्या कटकटीच्यानं. सांगितलं मला आईनं, माया भाऊ येईन सांगून देतो म्हणे, तुझी बहीण तुले हमेशासाठी सोडून गेली.
कोण कसं काय? मी तर तुम्हाला सर्व जेवण कर सांगायला आलो. शांतीला बी म्हटलं जा म्हणे, बाई सांगितले स्वयंपाक करायला. कोण सुलोचना कधी कधी गेली?
आताच गेले, थोडा वेळ झाला, गेले असतील गाडीत बसून.
शांती, तुम्हाला काय काय भोगायला लावशील शांती. आता फक्त माझी बहीण येऊ नको देऊ मला राखी बांधायला. आणि तुला त्या भावाला राखी बांधून देईन तर या नावाचा शांताराम नको म्हणू.
आई या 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 लवकर या. गेला का शांताराम मला पाहायले? घेऊ दे त्याला टोले जरा, त्यालाही समजलं पाहिजे सगळं घडलं हे आपल्या बायकोच्यानं घडलं म्हणून. अजिबात यावर्षी जात नाही मग मी त्याला राखी बांधण्यासाठी. आई पप्पू, पप्पूला बी आवाज दे ना. वहिनी कशी वाटली पप्पूची आयडिया? पप्पू एकच नंबर. चला वहिनी तयारी करा तुम्ही. तुम्ही म्हणता ना आपण रक्षाबंधनले जाऊ तुमच्या बाबाच्या घरी, रस्त्यात राख्या घेऊ. चला वहिनी. सुलोचना, शंकर कुठे गेला? आई ते वावरातून येतात घरी, त्याने म्हटलं मी चलता काय, ते नाही म्हणत, म्हणून मी पप्पूले म्हटलं जाय पप्पू मग, काही कोणाशी नादी लागू नको काय. पप्पू थांबा, मी मस्त तयारी करतो. आई तू आता काहीच काळजी करू नका आई, मी असे धंदे डबल कधीच करणार नाही आई. मी मस्त एखादा धंदा करतो आई, आणि हे गाव सोडून देईन आई, दुसऱ्या गावाला चाललं जाईन, मस्त एखादी पोरगी पाहिन लग्न करून घेईन आई. हा पप्पू बरोबर बोलला तू, बरं असंच करतो. रिंकू झाली का रिंकू तयारी? नाही ना मनीष, थांबा ना, कोणता लवकर लवकर, तुझ्या आईचा फोन आला होता ना, निघालीच नाही का अजून म्हणून. थांबा थांबा, या बायाच्या तयाऱ्या म्हणा, हात जोडा बापा. वा रिंकू सुंदर दिसून राहिली.
मनीष तुम्ही बॅग नाही घेतली काय? फक्त चलचलच करून राहिले. आणि बाळ?
रिंकू तूच तर म्हणस आपण रस्त्यावर राख्या घेऊ म्हणून, राख्या आणल्या नाही की मी?
नाही राख्या तर घेतोच आपण, काही पेढे गिडे काही लड्डू आणले नाहीत काय तुम्ही?
आता मी म्हटलं राखीसोबतच आपण घेऊ सगळं. चल ना तू.
थांबा ना, आईले बाबाले सांगितलं, आईनं शिवानी ताई सर्वेले सांगितलं. मला तर असं वाटते पहिले घरचं रक्षाबंधन करून घ्या. शिवानी ताई निघाले ना आता, आपण जाऊन बसू, अजून म्हणतील कुठे गेले कुठे गेले.
रिंकू बरोबर बोलली तू. शिवानीला येऊ दे, राखी बांधीन मनीषले, मग तुम्ही चालले जा, मी मोकळी होऊन जातो. आई तोपर्यंत आलो असतो आम्ही, शिवानी अजून रस्त्यातच आहे. पाय बा त्या विचारानं तू कसं करतो तर. जा मग तिकडून ये. रिंकू तू चल, आपण तिकडून राखी बांधून येऊ, मग घरचा कार्यक्रम करू.
आई तुम्ही नाही येत काय?
नाही नाही रिंकू, तुझ्या आईला मी हावले हाव म्हटलं, पण आता शिवानी येऊन राहिली, घरचा कार्यक्रम राहिला, मी राखी बांधायला जातो. मनीषच्या आत्या येईन राखी बांधण्यासाठी त्याच्या बाबाले. नाही नाही दरवाजा लावणं चांगला आहे का आज? जा तुम्ही दोघं जण. ठीक आहे येतो आम्ही. नाही तर काय, कोणाही बहीण भावाले आशा असते रक्षाबंधनाची. गुड्डी झाली का तयारी? चल न करणं लवकर लवकर येणं झालं पाहिजे.
श्याम कुठे निघाला तू?
आई गुड्डी म्हणे ना रक्षाबंधनला जाऊ म्हणे आपण तिच्या भावाला राखी बांधण्यासाठी.
का रे, तिले बेटर सांगितलं डॉक्टरनं, मी तिचा कुटाणा करून राहिली आणि तू तिले गाडीवर बसून रक्षाबंधन करायला चालला. अरे बापरे, कोण सांगितलं तुला असं धंदे करायला?
आई आज भांडणं करू नको, आज रक्षाबंधनचा दिवस आहे.
अन का रे, तुला राखी बांधली का रोशनीनं? तू चालला पहिले.
तिकून आलो आई की मी राखी बांधतो.
काही गरज नाही जायची, तिच्या भावाले म्हणा आपल्या घरी ये. अव माय बाई, एवढे दिवस आहे बाईले, चल ना गाडीवर घेऊन. अति तिथं सावटतो मी सगळं सांगून दे तिले, काही लागत नाही म्हणून. आणि आपल्या घरचं रक्षाबंधन कर. श्याम चला श्याम. अहो माय बाई, मोठी म्हणते चला श्याम. डॉक्टरने बेड रेस्ट सांगितला, कामं करत नाहीस, धंदा केल्यानं लेकरू ते सरक सारक होते आणि गाडीवर बसल्यानं तेव्हा नाही ते लेकरू सरक सारक होत काय पोटातलं. चल बाई घरांदी, काही लागत नाही रक्षाबंधन आले. त्या भावाला बोलून घ्या तिचा. आई तुमच्या पोराच्या गाडीवर नाही चालली मी, माझी मम्मी तिकडून मोठी गाडी पाठवून राहिली, त्याच्यात काही त्रास नाही होत. मम्मीने म्हटलं सर्वेच्या भेटागोटा होतात म्हणे, ये म्हणे, काही होत नाही मला. गुड्डी तुला नाही म्हटलं ना मी. श्याम जाय होय पेढे गिडे घेऊन ये आणि त्याला फोन कर, आमच्या घरी ये म्हणा राखी बांधण्यासाठी. चल होय लवकर.
ठीक आहे आई. गुड्डी राहू दे गुड्डी, अजून तब्येत खराब झाली, अजून दवाखाना करावा लागेल.
अहो माई बाई, तुझ्याच्यानं मी राखी बांधायला चालली नाही माझ्या भावाले, घरी बोलून घेऊन राहिली आणि तू मोठी चालली होय. चल होय आराम कर.
आई चांगली बोलणं जरा, राग नाही आला पाहिजे कोणाले, मला भारी जाते मग.
जाय तू, तू एक काम कर, भारी जाते मग, डोक्यावर घेतात, भारी नाही जाणार तर काय होईन मग. अरे आले तुम्ही सगळेजण, बसा बसा. लक्ष्मी आत्ते आत्ते बस बस लक्ष्मी. झाबरू माधुरी बसा, तुमची आटच पण राहिली मी. आई बाबा आता किती सुंदर दिसून राहिली ना. मग लक्ष्मी बहीण कोणाची होय? बाकीचे कुठे गेले? शांताताई सुनबाई कुठे गेले? ते तयारी करून आली ना, ते राखी बांधायला चालली. तिचा भाऊ बाहेर गावी असते ना, तो पण आला म्हणते. बस माधुरी. शांताबाई हे गिफ्ट घे ना पहिले, ठेवून दे, मग राखी बांधतो मी. झाबरूजी पहिले राखी बांधली तरी चालते, नंतर गिफ्ट द्या तुम्ही. घरून पासून मिरू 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 हातातलं कधी सोडलं नाही तुम्ही गिफ्ट, जशी काही त्याच्याने तुम्ही सोन्याची वस्तू आणली, जेव्हा तुम्ही धरून ठेवून राहिले. नाही नाही तसं काही नाही, थांब शांताबाई मीच ठेवून देतो. तुला काय माहिती आहे म्हणा माधुरी, याच्यात काय आहे तर सोन्याचीच वस्तू आहे. शांताबाईले मस्त दोन ग्रॅमचे कानातले केले मी बायकोच्या चोरून, फक्त कोणाला माहित नको पडू देऊ म्हणा शांताबाई शिवाय.
अरे झाबरू मामा काय करू आले गंधर? गिफ्ट घेऊन आले. आता लेकाचं हे गिफ्ट जर कपाटात ठेवतो म्हणतो, जवळ बहाणा नाही आहो. झाबरू घरात चोरीच करून राहिला, नसता मायावर चोरीचा आळ लावा. नाही नाही, याच्या खाली ठेवून देतो पलंगाच्या खाली. झाबरू मामा काय झालं? काय पाहून राहिले तुम्ही? नाही नाही, हे पलंगावर ठेवतो, शांताबाईला देजो आहे. शांताबाईसाठी गिफ्ट आणलं मी, बरोबर ठेवजो सुनबाई. हो हो, ठेवा पलंगा ठेवा, आईचीच रूम आहे हे. ठीक आहे ठीक आहे. माहीत पडलं नाही पाहिजे म्हणतो, पण जे सोचतो ते घडतच नाही. झाबरू ये ना. आलो आलो. असं काय आणलं झाबरू मामानं? स्वतः गिफ्ट ठेवायला आले? नाही नाही, काहीतरी महत्वाचंच असेल. पाहा लागेल बरं काय आहे तर. शांताबाई कुठे गेले जवई बुवा? मोठी आठवण आली रे तुला जवई बुवाची. थांब पण घ्या, बांधली झाबरूले राखी. आता माझ्या बहीण भावाले नेहमी मला साथ देतात, कमेंट करतात, लाईक करतात, शेअर करतात. आता ते राखी बांधणार आहो मी. सविता तू एकेकाचं नाव सांग, मी राखी बांधतो. हो आई, नक्की. आई पहिलं नाव आयुष खान. चला मग मी राखी बांधायला सुरुवात करते बरं. घ्या मग पहिली राखी. रंजना इंगोले, संगीता ठाकूर, पूजा सोईतकर, सुशीला गांधी, पुष्पा पांडे, पुष्पा पवार. माया बहीण भावाले म्हणा असं समजून घे, शांताबाईनं सर्वीला राख्या बांधल्या. एवढ्या जणांची नावं मी घेऊ नाही शकत, माफ करा, कारण आपल्याला रक्षाबंधनच्या कार्यक्रमानंतर जेवणाचा बी कार्यक्रम करायचा आहे. पाहुणे येतील सगळेजण, तुम्हाला पण जेवायला बोलवायचं आहे. तर आहे ना शांताबाईचे साथ? लवकर लवकर सबस्क्रायबर वाढवा मग शांताबाईची. शांताबाई तुमच्या हाती नवीन नवीन व्हिडिओ आणते. चिंत्याची बाबा याची राहिली, अजून ननदबाई याची राहिली. याचा पार्ट आपण उद्याच्या भागात दाखवू, कारण शांताबाईच्या मागे बी खूप घाई आहे हो आज. आज रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे, तुम्ही समजून घेता. चला मग उरलेला भाग आपण भाग दोन मध्ये पाहू उद्याच्या भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. एकदा अजून माया बहीण भावाले रक्षाबंधनाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग चला मग भेटू आपण नवीन भागात. पूर्ण व्हिडिओ राहिला बरं.